आज निवडणूक तारखांची घोषणा होणार. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी जोरदार सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारीपूर्वी निवडणूक घेण्याचे आदेश दिले आहेत. लवकरच निवडणुकांच्या तारखा जाहीर होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. राज्य निवडणूक आयोगाकडून आज दुपारी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेत राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे हे स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणूक कार्यक्रम घोषित करतील अशी माहिती आहे. अशातच महायुतीचे दिग्गज नेते दिलीप वळसे पाटील यांनी निवडणुकीच्या संभाव्य तारखा जाहीर केल्या आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे. प्रभाग रचना आणि इतर मागासवर्गीयांचे आरक्षण यांसारख्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मुद्द्यांवरून या निवडणुका रखडल्या होत्या. अखेर आज दुपारी 4 वाजता पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाईल. महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका 3 टप्प्यात घेतल्या जातात. पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायती, दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या, तर तिसऱ्या टप्प्यात महापालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला जाईल. दरम्यान माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद आणि महापालिका निवडणुकांच्या संभाव्य तारखा जाहीर केल्या आहेत. 5 नोव्हेंबरला नगरपालिका, नगरपंचायत निवडणूक जाहीर होतील, तर 15 डिसेंबरला जिल्हा परिषद, पंचायत समिती मतदान होईल आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होऊन 15 जानेवारीला मतदान होईल आणि 31 जानेवारीला सर्व निवडणुका पूर्ण होतील असा दावा वळसे पाटील यांनी केला आहे. निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाचाच आहे, मात्र आमच्याकडील माहितीनुसार या तारखा असल्याचं सांगत त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.